नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज सर्वात मोठा गुरुपुष्य अमृत योग, तर संध्याकाळी दिव्याखाली आपल्याला ठेवायची आहे ही एक वस्तू. म्हणजे आज 26 सप्टेंबर 2024 वार गुरुवार आणि आज आलेला आहे गुरुपुष्य अमृत योग. तर हा अतिशय दुर्मिळ योग आहे आणि या वर्षातून फक्त दोनदा गुरुपुष्य अमृत योग किंवा तीनदा योग हा येत असतो. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा हा गुरुपुष्य अमृत योग तयार होतो आणि हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. तर या नक्षत्रावरती साक्षात माता लक्ष्मीचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. हे पुष्य नक्षत्र इतके महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते की सर्व देवी देवतांना या नक्षत्राची पूजा करत असतात. हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ आणि फलदायी मानला जातो. या दिवशी सर्व महत्त्वाची कामे ही पूर्ण केली जातात. या दिवशी आपण जी काही कामे करतो तर त्या कामात आपल्याला यश मिळते असे म्हणून म्हटले जाते. म्हणून या दिवशी अनेक जण खरेदी करत असतात. सोने चांदी केल्याने आपल्या घरात कधीही मोडण्याची किंवा विकण्याची गरज पडत नाही. धनसंपत्तीमध्ये वृद्धी होते. तसेच या दिवशी अनेक जण घर खरेदी करणे, जमीन खरेदी करणे किंवा इतर कोणत्याही वस्तूंची खरेदी जी आहे तर ती करत असतात. या दिवशी खरेदी करायला खूप महत्त्व दिलं जातं. तुम्हाला काही करणं शक्य नसेल तर तुम्ही हळद आणि आपल्या देवघरामध्ये कवड्या खरेदी करू शकता. हे देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर मी तुम्हाला आज अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. तर तो प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. गुरुपुष्य अमृत योगावरती संध्याकाळी दिव्याखाली आपल्याला ठेवायची आहे ही मूठभर वस्तू. आपल्याला ही वस्तू ठेवल्याने साक्षात माता लक्ष्मी आणि आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्या घरामध्ये अखंड रूपात वास करेल. त्यासाठी आपल्याला ही एक वस्तू दिव्याखाली ठेवायची आहे. कधीही आपल्याला कशीच कमी पडणार नाही. एक दिवसात आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि रात्रीतून आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीण इच्छा असेल ती पूर्ण होईल. कधीही न धनसंपत्ती पैसा कमी पडणार नाही. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Pooja hobby चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकन देखील प्रेस करा. म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला नक्की विसरू नका. तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा लक्ष्मी यायची वेळ असते, तिन्ही सांजेवेळी आपण दिवेबत्ती करतो, त्यावेळी आपल्याला पूजा वगैरे करून तुळशीपाशी दिवा लावायचा आहे. अगदी त्याच वेळी तुम्हाला हा उपाय देखील करायचा आहे. गुरुपुष्यामृत योगावरती माता लक्ष्मी, भगवान विष्णू, श्रीहरी विष्णू, कुबेर देवता आणि कुलदेवीची पूजा केली जाते. या दिवशी आपल्याला लक्ष्मी आपल्या सर्वांच्याच घरी प्रवेश करत असते आणि म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्याला घराकडे आकर्षित करण्यासाठी, घरात कायम लक्ष्मी स्थिर राहावी, प्रसन्न राहावी, त्यासाठी आपल्याला आहे तर हा उपाय आपल्याला आजच्या दिवशी घरामध्ये करायचा आहे. सतत आर्थिक चणचण तुम्हाला भासत असेल किंवा पैसा आलेला घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशाच्या अडचणी येत असेल, यामुळे आपल्याला घरात भरभरून असं काही कर्ज झालेलं असेल, कष्ट आणि मेहनत करून देखील आपल्याला मेहनतीचे यश मिळत नसेल, तसेच घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदत नसेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, कलह असेल, कुटुंबामध्ये एकोपा राहत नसेल, तर यासाठी सुद्धा हा उपाय आपण करू शकतो. तर खूप असा प्रभावी उपाय हा मानला जातो. हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरात आजच्या दिवशी जर केला तर तुमच्या कुटुंबातील भरभरून प्रगती होईल, मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल, घरात एखादा व्यवसाय असेल तर त्यामध्ये वृद्धी होईल आणि यामुळे आपल्या कधीही न धन संपत्ती ऐश्वर कमी पडणार नाही. या गुरुपुष्यामृत योगावरती आपण जे काही खरेदी करू किंवा करणार आहे तर आपल्याकडे अखंड राहते, ते कधीही संपत नाही. म्हणून सोने चांदी खरेदी केली जातात आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायातून मिळणारं फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळते आणि अखंड राहते, म्हणजेच ते कधीही संपत नाही आणि म्हणून या उपायातून आपल्याला फळ मिळणार आहे. तर हे आपल्याकडे कायम अखंड राहणार आहे, ते कधी संपणार नाही. म्हणून हा उपाय जर आहे तो संध्याकाळी आपल्याला नक्की करायचा आहे. तर दिवा आहे तर तो आपल्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. तर यावेळी दिव्याला खूप महत्त्व दिलं जातं. पूजेच्या वेळी सगळ्यात पहिले दिवा प्रज्वलित करून कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी दिवा हा प्रज्वलित केला जातो किंवा कोणतीही पूजा असो सर्वात अगोदर आपण दिवा प्रज्वलित करतो आणि मग ते काम करतो. घरात आपण सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि घरातील वाईट शक्ती अडचणी या नष्ट होतात. हा उपाय जर आहे तर आपल्याला आपल्या देवघरासमोर करायचा आहे. यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. तर हा दिवा आपण कोणत्याही धातूचा घेऊ शकतो, फक्त चांगला दिवा घ्यायचा आहे. तुटलेला, फुटलेला किंवा खराब झालेला दिवा हा आपल्याला घ्यायचा नाही. त्याचं फळ देखील आपल्याला असे मिळत असते. त्यामुळे तुम्ही कुठल्याही धातूचा घेऊ शकतात. अगदी कणकेचा, स्टीलचा, पितळीचा, चांदीचा कोणताही तुम्ही दिवा आहे तर तो घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम दुहेरी वात आहे तर ती कापसाची दुहेरी वात लावायची आहे. दुहेरी कापसाची वात म्हणजे जीवाश्व असंही म्हणून दुहेरी कापसाची वात लावायची असते. त्यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप आहे तर ते घालायचं आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला घरामध्ये खायचे तूप असेल ते टाका किंवा दिव्यामध्ये तुम्ही इतर कोणते जे तूप वापरता ते टाका. तूप नसेल तर तुम्ही कोणतं तेल घालत असाल तर ते तेल वापरलं तरी चालेल, पण शक्यतो आपल्याला आवर्जून तूपच वापरायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि एक प्लेट घेतल्यानंतर त्या प्लेटमध्ये हळदी कुंकू आणि तूप मिक्स करून एक स्वास्तिक काढायचं आहे. तूप नसेल तर हळद कुंकू मिक्स करून तुम्ही थोडंसं पाणी टाकून प्लेटमध्ये स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईनी द्यायला आपल्याला विसरायचं नाही. आवर्जून आपल्याला त्या द्यायच्या आहे. त्याशिवाय स्वास्तिक पूर्ण होत नाही आणि या स्वास्तिकचं फळही आपल्याला प्राप्त होत नाही. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिकमध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू सोबत अनेक देवी देवतांचा वास असतो. म्हणून एक स्वास्तिक आपल्याला त्या डिशमध्ये प्लेटमध्ये काढायचं आहे आणि त्यानंतर स्वास्तिकवरती आपल्याला एक मूठभर चण्याची डाळ जी आहे तर ती आपल्याला हरभरा डाळ त्याला आपण म्हणतो तर ती आपल्याला टाकायची आहे. मूठभर ही डाळ आपल्याला फक्त चांगली घ्यायची आहे, कीड लागलेली घ्यायची नाही. आणि जो दिवा आहे तर हा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे त्या डाळीवरती. दिव्यामध्ये आपल्याला एक फुलाची आणि एक हिरवी लवंग आणि विलायची ही टाकायची आहे. फुलाची लवंग टाकायची आहे आणि हिरवी विलायची टाकायची आहे आणि दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फुल अर्पण करायचे आहे, धूप दीप आरती ओवाळून घ्यायची आहे. दिवा हा आपल्याला सायंकाळी 6 नंतर देवासमोर लावायचा आहे. सायंकाळी 6 ते रात्री 9 पर्यंत तिन्ही सांजेच्या वेळी आपल्याला घरामध्ये लक्ष्मी येण्याच्या वेळेस असे म्हणून 6 ते 6:30 किंवा 9:30 या वाजेपर्यंत तुम्ही जो आहे तर हा आपल्याला दिवा देवघरामध्ये लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवासमोर आसनावर बसायचं आहे. एक वेळा श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं देखील आपल्याला पठण करायचं आहे. आणि शक्य नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. आपण बघा, श्रवण करणं शक्य नसेल तर ऐकलं तरीही चालेल. प्रसन्न होण्यासाठी, लक्ष्मी घरात स्थिर राहण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. चण्याची डाळ जी आहे तर ती सोन्याप्रमाणे या दिवशी मानली जाते. या दिवशी देवी अनेक वस्तूंमध्ये खरेदी करणं, परंतु आपल्याला सोने चांदी खरेदी करणं शक्य नसेल या दिवशी आपल्याला चण्याची डाळ खरेदी करायची आणि चण्याची डाळ ही घरात खरेदी करून आणल्याने लक्ष्मी घरावरती नेहमी प्रसन्न होते. त्या घरात कधी धनसंपत्ती कमी पडत नाही. म्हणून थोडी का होईना चण्याची डाळ जी आहे तर ती आपल्याला या दिव्याखाली ठेवायची आहे. तर तुमच्याकडे चण्याची डाळ जर नसेल तर तुम्ही दिव्याखाली मूठभर धने ठेवले तरीही चालेल, पण आपल्याला मसाल्यामध्ये वापरले जाणारे अख्खी मूग डाळ, धने किंवा आपल्या तुरीची डाळ आहे किंवा आपल्याकडे हरभऱ्याची डाळ असेल तर ते आपल्याला दिव्याखाली ठेवायचे आहे. तर आपल्याला ह्या अशा वस्तूंची आज पूजा करायची आहे. सोन्याप्रमाणे ह्या वस्तू मानल्या जातात. पिवळ्या वस्तूंना खूप मान दिलेला आहे. त्यामुळे गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला दिव्याखाली ह्या दोन वस्तू आजच्या दिवशी दिव्याखाली आपल्याला ठेवायचं आहे. धने देखील माता लक्ष्मीला आवडतात, अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही धने देखील ठेवू शकतात. तर आपल्याला कमीत कमी रात्र 12 वाजेपर्यंत हा दिवा चालेल, त्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. शुक्रवारच्या पहाटे सुद्धा हा दिवा चालू ठेवायचा आहे. गुरुपुष्यामृत योग हा आज गुरुवारी 11 वाजून 31 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि शुक्रवारी सकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी समाप्त होणार आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला हा दिवा स्वच्छ करून आपल्याला परत काय करायचं आहे, वापरायला घ्यायचं आहे, निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. जी वात आहे ती निर्माल्यामध्ये टाकायची आहे. जी दिव्याखालची डाळ आहे तर ती डाळ आपल्याला डाळीच्या डब्यामध्ये टाकायची आहे आणि त्यातील जी काही थोडीशी डाळ आहे तर ती आपल्याला त्यासोबत एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही गूळ आणि डाळ आहे तर ती तुम्हाला तुमच्या तिथे गाय असेल तर त्या गाईला चारायची आहे. अतिशय प्रभावी असा हा सोपा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.